ईगल फाउंडेशनच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून राष्ट्रीय गरुडझेप पुरस्काराचे शानदार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात येणार आहे. या निमित्ताने पुरस्कार प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. यामध्ये राष्ट्रीय स्तर, राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय स्तरावरील पुरस्काराचा समावेश आहे. यामध्ये गरुडझेप पुरस्कार, आदर्श माता, आदर्श पिता, आदर्श माता पिता आदी पुरस्कार देण्यात येणार आहेत. महिला, वैद्यकीय, शैक्षणिक, सरपंच, राजकीय, प्रशासकीय, उद्योग, युवा, शेती, पत्रकारिता, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा आदी विविध क्षेत्रातील व्यक्ती अथवा संस्थांना यामध्ये सहभाग घेता येईल. दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुरस्कार माहिती पी डी एफ स्वरूपातही पाठवू शकता. पुरस्कार नामांकन फॉर्म हवा असल्यास चौऱ्याण्णव बावीस बेचाळीस शून्य सहा अकरा या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, पत्ता, हुद्दा कळवावा. अधिक माहितीसाठी याच फोनवर सायंकाळी सहा ते सात फोन करू शकता. त्यासाठी फाउंडेशनचे प्रमुख पदाधिकारी श्री सागर पाटील, शेखर सूर्यवंशी, प्रतापराव शिंदे सांगली, शिरीष कुलकर्णी पुणे, प्रशांत लाड रायगड, सचिन बैरागी, डॉक्टर सुनील भावसार नाशिक, प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे धाराशिव, बापूसाहेब कांबळे, श्री बाबासाहेब राशीनकर गुहागर, अण्णासाहेब कोळी सातारा, श्री राजेश जोष्टे चिपळूण, बापूसाहेब हुमरे, बाळासाहेब फड बीड, अनिल उपाध्ये, प्राध्यापक सर्जेराव राऊत, आनंदा जाधव Kolhapur, सौ संगीता शिंदे सातारा, राजेंद्र गोसावी व प्राध्यापक डॉक्टर प्रकाश माळी ठाणे, अशोकराव शिंदे, प्रकाश वंजोळे, सौ शालन कोळेकर खंडाळा, श्री दीपक पोद्दार जयसिंगपूर, सुनील पवार रत्नागिरी, दीपक शेडगे मुंबई, विजय जगताप व भास्कर सदावर्ते पुणे, प्राध्यापक डॉक्टर बापूसाहेब कांबळे मुंबई, प्राध्यापक रावसाहेब राशीनकर, संजय नवले, हरिभाऊ मंडलिक अहिल्यानगर, श्री दिनेश कांबळे, श्री संजय गायकवाड रायगड, मनोज राऊत, वीरभद्र पोद्दार सोलापूर यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.